नमस्कार, आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवास थाळी पाहणार आहोत. ही थाळी पाहिल्यानंतर उपवासाचे दुसरे पदार्थ बघण्याची अजिबात गरज वाटणार नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट करून होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. झाकण लावून याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. साबुदाणा आपला छान असा बारीक झाला आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या सात ते आठ टाकायच्या आहे. तिखटानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. झाकण लावून याचं आबडधोबड पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवून घ्यायचं अशा या पद्धतीने. साबुदाण्याच्या बारीक केलेल्या पिठामध्ये उकडलेला बटाटा किसून घ्यायचा आहे. आपण इथे दोन बटाटे टाकायचे आहे. मध्यम साईजचे दोन बटाटे किसून घेतले. बारीक केलेला शेंगदाणे आणि मिरचीचा ठेचा टाकायचा आहे दोन चमचे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. किसलेलं आलं टाकायचं आहे. जाडसर कुटलेली लाल मिरची पावडर टाकायची अर्धा चमचा. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. यामध्ये तुम्ही हे साहित्य जे खात नसाल ते नका टाकू. उपवासासाठी कोथिंबीर आणि आलं खात असाल तरच टाका. आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला छान असं भिजून घ्यायचं आहे. पूर्णपणे एक कप पाणी वापरलं आहे. पीठ आपल्याला थोडंसं नरमच ठेवायचं आहे. पीठ छान भिजून झालं आहे. झाकण ठेवायचं. एक दहा ते पंधरा मिनिट त्याला छान भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी तयार करूया. कढाईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचा आहे. मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. छान असा तेलामध्ये परतू द्यायचा आहे एक मिनिटभर. एक मिनिटभर छान असा परतून झाला आहे. अर्धी वाटी दही घेऊया. दही आपल्याला ताजच घ्यायचं आहे. लाल पावडर टाकायची. दह्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. दही आपल्याला जास्त आंबट नाही घ्यायचं, ताजच घ्यायचं आहे. दह्यामध्ये मिरची पावडर पूर्णपणे छान अशी मिक्स झाली आहे. टाकून घ्यायची आहे कढईमध्ये. छान असे परतून घ्यायचं एक दोन मिनिट कमी गॅसवर. तेल सुटेपर्यंत छान असं मिक्स करायचं आहे. छान असं तेल सुटलं आहे. उकडलेला दोन बटाटे आपल्याला कुस्करून त्यामध्ये टाकायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं. गरम पाणी टाकायचं आहे भाजीला.
पाणी टाकल्यावर भाजी छान मिक्स करून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ही भाजी करून बघितल्यावर तुम्हाला वाटणार नाही ही भाजी उपवासाची आहे. खूप टेस्टी तयार होते. भाजीला छान उकळी आली आहे, बघू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. भाजी छान आपली तयार झाली आहे. भजे करायला घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बारीक चिरलेला बटाटा टाकायचा स्वच्छ धुवून, एक छोटी वाटी दही टाकायचं, एक चमचा साखर टाकायची. झाकण लावून याची छान बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे मिक्सरमधून. छान अशी बारीक पेस्ट तयार झाली आहे. एक कप भगरीचं पीठ घेतलं आहे. याऐवजी साबुदाण्याचं पीठही वापरलं तरी चालतं. बारीक केलेला शेंगदाणे आणि मिरचीचा ठेचा टाकायचा आहे दोन ते तीन चमचे. बारीक केलेला बटाटा टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची. पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तर थोडंसं पाणी टाकायचं. बटाट्याच्या पेस्टमध्येच मी पीठ छान असं भिजवून घेतलं आहे. भजे तळायला घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. छोटे छोटे भजे तळायला टाकूया तेलामध्ये. बटाट्यामुळे भज्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो, ते नरम पडत नाही. शक्यतो बटाटा कच्चाच वापरायचा भज्यांसाठी. भजे छान तळून झाले आहे, प्लेटमध्ये काढूया. भज्यांचा टेक्स्चर आणि कलर बघू शकता, मस्त असा दिसत आहे. मी इथे दोन केळी घेतली आहे. एका केळीची साल काढूया. बारीक बारीक पीस त्याचे कापून घेऊया. उपवास म्हटलं की केळी आलीच. केळीचे काप कापून झाले आहे. पीठ इथे छान भिजलं आहे. एक छोटासा गोळा घेऊन पोळपाटावर छान असा लाटून घ्यायचा आहे. याचं मस्त असं थालीपीठ तयार करूया. थोडंसं कोरडं पीठ लावायचं, छान असं गोल आकारामध्ये लाटून घेऊया. साबुदाण्याचं किंवा भगरीचं पीठ कोरडं लावायचं लाटण्यासाठी. आपला छान थालीपीठ लाटून झाला आहे. पॅन छान गरम झाला आहे, थालीपीठ टाकूया. कडेकडेनं तेल सोडायचं. दोन्हीही बाजूनं छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे थालीपीठ.
दोन्ही बाजूनं थालीपीठ छान भाजून झालं आहे. प्लेटमध्ये काढूया. थालीपीठ खुसखुशीत आणि टेस्टी खूप छान झाले आहे. असेच सर्व थालीपीठ मी तयार करून घेणार आहे. थाली आपण सर्व करूया. वाटीमध्ये बटाट्याची भाजी सर्व करूया, मस्त गरमागरम. अशा पद्धतीने बटाट्याची भाजी आणि साबुदाण्याचे थालीपीठ अवश्य तयार करून बघा. त्याचबरोबर भगरीचे भजे या महाशिवरात्री स्पेशल अवश्य तयार करून बघा. ही थाली अवश्य तयार करून बघा. उपवासाची थाळी ही थाळी अर्ध्या तासामध्ये तयार करून होते. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.